नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. माजीवाडा परिसरातील प्रसाद चौरे आणि प्रणय चौरे यांच्या निवासस्थानी गेल्या 50 वर्षांपासून घरगुती गणेशोत्सव साजरा होतो. दरवर्षी या ठिकाणी नाविन्यपूर्ण देखावे साकारले जातात. यंदाच्या वर्षी कुटुंबातील सदस्यांनी एकत्र येऊन पंढरीची वारीचा देखावा साकारला आहे. आळंदी, देवेघाट, जेजुरी, पंढरपूर हा संपूर्ण मार्गक्रमण या ठिकाणी तयार करण्यात आला आहे. टाळा मृदुंगांच्या घोषातील वारकरी, त्यांच्या सुरक्षेसाठीचे पोलीस बांधव, डॉक्टर, नर्स, ज्ञानेश्वराचं मंदिर, खंडोबाचे मंदिर, बैलगाडी अशी विविध रूपं या ठिकाणी दाखवण्यात आली आहे. त्यामुळे गणेशाच्या या उत्सवामध्ये पंढरीच्या वारीचा भास होत असल्याचं निदर्शनास येत आहे. या निमित्ताने मोठ्या संख्येने नातेवाईक मंडळी, मित्रमंडळी गणेशोत्सवामध्ये बाप्पाच्या दर्शनासाठी येत असल्याचं प्रसाद चौरे आणि प्रणय चौरे सांगतात.
डोळ्यातून चंद्रभागा आता आटायाची नाही. डोळ्यातून चंद्रभागा आता आटायाची नाही. उभ्या जन्मात विठ्ठला वारी चुकायाची नाही. वारी चुकायाची नाही.
नमस्कार, मी प्रणय चौरे, माजिवडा गावातून बोलतोय. यावर्षी आम्ही गणपतीचं डेकोरेशन आळंदी आपल्या वारीचं केलेलं आहे पूर्णपणे. त्यामध्ये आम्ही बरेच प्रकारच्या गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आळंदी, देवघाट, पंढरपूर आणि अशा बरेच प्रकारच्या व्यक्ती आम्ही तिथे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
ते
आम्ही रिंगण सोहळा दाखवण्याचाही प्रयत्न केलेला आहे. गणपतीची मूर्तीला सुद्धा वारकरीचं रूप देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ते 50 वर्षापासून आम्ही या गणपती इथे बसवतोय. चौरे घराण्यातला आमचा हा महत्त्वाचा किंवा मेन गणपती आपण बोलू शकतो. आणि सर्व कुटुंबासह परिवार आम्ही हा सण अतिउत्साहाने, आनंदाने साजरा करतो.
विटावा परिसरातील मनसैनिक असलेल्या सुमित भोसले यांच्या निवासस्थानी गेल्या 4 वर्षापासून गणेशोत्सव अतिशय उत्साहात साजरा करण्यात येतो. गणपती बाप्पावर असीम श्रद्धा असलेले भोसले कुटुंबीय आहे. या ठिकाणची श्रींची मूर्ती विलोभनीय आहे. सजावट देखील अप्रतिम आहे. गणेशोत्सवाच्या कालावधीमध्ये नातेवाईक, मित्रमंडळी हे सगळे उपस्थित राहतात. संपूर्ण घरामध्ये अतिशय सुंदर वातावरण निर्माण होतं आणि त्यामुळे पुढील वर्षभर कार्य करण्यास ताकद मिळते असं यावेळेस सांगण्यात आलं. मनसेचे पालघर ठाणे अध्यक्ष श्री अविनाश जाधव, शहराध्यक्ष रवींद्र मोरे यांच्यासह अनेक मान्यवरांनी या उत्सवाला भेट दिली आहे. गणपती बाप्पाच्या आराधनेमुळे नोकरीधंद्यात मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. त्यामुळे बाप्पावर असीम श्रद्धा असल्याचं सुमित भोसले सांगतात.
हे गजानन, तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू, मंगलदाता, भक्तांची काम.
येत्या काही महिन्यात होणाऱ्या ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी प्रशासनाने जाहीर केलेल्या प्रारूप प्रभाग रचना आराखड्यावर 2 सप्टेंबरपर्यंत केवळ 16 हरकती आणि सूचना नागरिकांनी दाखल केल्या आहेत. गणेशोत्सवात अनेकजण व्यस्त असल्याने तक्रारींचा ओघ कमी असल्याचं बोललं जात असून आता गौरी गणपती विसर्जन झाल्याने शेवटच्या 2-3 दिवसात म्हणजे 3 आणि 4 सप्टेंबर रोजी नागरिकांकडून तक्रारी दाखल होण्याची शक्यता आहे. त्यामुळे तक्रारींच्या संख्येमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. ठाणे महानगरपालिकेच्या पंचवार्षिक निवडणुकीची मुदत 6 मार्च 2022 रोजी संपुष्टात आली. तेव्हापासून महानगरपालिकेमध्ये प्रशासकीय राजवट आहे. ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुका लवकरच होणार आहेत. त्यासाठी हरकती आणि सूचना महानगरपालिकेने मागवल्या आहेत. हरकती सूचना सादर करण्यासाठी 4 सप्टेंबरपर्यंतची मुदत देण्यात आली होती. केवळ 16 तक्रारी प्राप्त झाल्या असल्याचं लक्षात येत आहे. ठाणे महानगरपालिकेच्या आस्थापनेवरील विविध 1773 पदं भरण्यात येणार आहेत. या पदांच्या भरतीसाठी 2 सप्टेंबर अर्ज करण्याची मुदत महापालिकेने दिली होती. मात्र आता ही मुदत वाढवण्यात आली असून 17 सप्टेंबरपर्यंत इच्छुकांना भरतीसाठी अर्ज दाखल करता येतील. 2011च्या जनगणनेनुसार ठाणे महापालिकेची लोकसंख्या 18,41,000 इतकी आहे. ही लोकसंख्या आता 26 लाखांच्या पुढे गेली आहे. गेल्या काही वर्षात महापालिका क्षेत्राचं विस्तारीकरण झालं आहे.
ठाणे शहरातील अंतर्गत वाहतूक कोंडीवर नामी उतारा ठरू पाहणाऱ्या अंतर्गत वर्तुळाकार मेट्रो प्रकल्पासाठी आवश्यक 12,200 कोटींचा निधी उपलब्ध होण्यासाठी राज्य मंत्रिमंडळाने बुधवारी कर्ज घेण्यास मान्यता दिली. त्यामुळे या प्रकल्पाला गती मिळाली आहे. एकंदर 29 किलोमीटर लांबीच्या या प्रकल्पात 26 किलोमीटरचा मार्ग असून 3 किलोमीटरचा मार्ग हा भूमिगत असणार आहे. ठाणेकरांना सार्वजनिक वाहतुकीचा आणखी एक पर्याय उपलब्ध व्हावा यासाठी महापालिकेने 12,200 कोटी रुपयांचा हा प्रकल्प उभारण्याची तयारी सुरू केली आहे. या मेट्रोची सुरुवात 2029 पर्यंत होईल असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. या निर्णयामुळे ठाणे मेट्रो प्रकल्पाच्या अंमलबजावणीला आता अधिक वेग येईल असा अंदाज आहे. ठाणे शहरातील ज्येष्ठ समाजसेवक श्री सुनील उर्फ बाळा सुरवसे यांच्या वतीने तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण करो हीच गणरायाच्या चरणी प्रार्थना. पुनश्च एकदा गणेशोत्सवानिमित्त श्री सुनील उर्फ बाळा सुरवसे यांच्या वतीने तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. माजी नगरसेविका रागिनी बेरीशेट्टी आणि भारतीय जनता पार्टीचे ठाणे उपाध्यक्ष श्री भास्कर बेरीशेट्टी यांच्या वतीने तमाम ठाणेकर नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. गणराय आपल्या आयुष्यात सुखसमृद्धी, आरोग्य घेऊन येवो हीच गणरायाच्या चरणी प्रार्थना. पुनश्च एकदा श्री भास्कर बेरीशेट्टी यांच्या वतीने तमाम ठाणेकर नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
गोसावी नंदन निशिदिन गुण गावे, जय देव जय देव.
जय गणेश सेवा मंडळ आयोजित उपवनचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव. उपवनच्या राजाच्या दर्शनार्थ अवश्य या. निमंत्रक श्री गणेश टाक. गजमहालाची अप्रतिम प्रतिकृती, भव्य रोषणाई, बघताक्षणी मनामध्ये भक्तिभाव निर्माण करणारी श्रींची मूर्ती. निश्चितपणे दर्शनार्थ अवश्य या. निमंत्रक श्री गणेश टाक, अध्यक्ष, जय गणेश सेवा मंडळ.
भान हरपले सुंदर मंगल मूर्ती.
प्रगतीचा शिल्पकार, निस्वार्थी जनसेवक, पारदर्शक कारभार, माननीय श्री बाबाजी बाळाराम पाटील साहेब, संचालक, दी ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, माजी नगरसेवक, ठाणे महानगरपालिका, आपणास वाढदिवसाच्या अनंत शुभेच्छा. शुभेच्छुक ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष श्री राजेंद्र पाटील आणि उपाध्यक्ष श्री अरुण पाटील आणि सर्व संचालक मंडळ आणि कर्मचारी वृंद. पुनश्च एकदा श्री बाबाजी बाळाराम पाटील साहेबांना वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
ठाणे महानगरपालिकेच्या परिवहन सेवेचे माजी सभापती श्री हिरालाल भोईर यांच्या वतीने तमाम ठाणेकर नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. हा गणेशोत्सव आपल्या आयुष्यात सुखसमृद्धी घेऊन येवो, हीच गणरायाच्या चरणी प्रार्थना. पुनश्च एकदा ठाणे महानगरपालिकेच्या परिवहन समितीचे माजी सभापती श्री हिरालाल भोईर यांच्या वतीने तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports, and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
खारेगाव परिसरातील ज्येष्ठ नगरसेवक श्री उमेश पाटील यांच्या वतीने तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गणराय आपल्या तमाम इच्छा आकांक्षा पूर्ण करोत, हीच गणरायाच्या चरणी प्रार्थना. पुनश्च एकदा श्री उमेश पाटील यांच्या वतीने तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. ठाणे शहरातील सर्वसामान्य रुग्णांसाठी वरदान ठरणारं यशोधन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आणि ICU. तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला आणि मार्गदर्शन, सर्व प्रकारच्या अत्याधुनिक सुविधा, सर्वसामान्य नागरिकांसाठी परवडणारे दर. डॉक्टर रोहित पांडे यांचं यशोधन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आणि ICU, shop number 2, Tamanna cooperative housing society, near Domino's pizza, Yashodhan Nagar, Thane पश्चिम. दूरध्वनी क्रमांक 9920134957. यशोधन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आणि ICU. Dharmaveer Anand Dighe यांच्या मुशीतून तयार झालेले आणि उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली धर्मवीर आनंद दिघे यांच्या समाजसेवेचा वारसा पुढे नेणारे ठाणे शहरातील ज्येष्ठ समाजसेवक आणि शिवसैनिक श्री ज्ञानेश्वरजी गायकवाड यांना तमाम कार्यकर्त्यांच्या, शिवसैनिकांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शिवसैनिक कसा असावा याचं मूर्तिमंत उदाहरण, शिवसैनिकाने नेमकं काय काम करावं याचा वास्तुपाठ घालून देणारे श्री ज्ञानेश्वर गायकवाड यांना पुनश्च एकदा वाढदिवसानिमित्त तमाम कार्यकर्त्यांच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ITI सर्कलजवळ गाडीने चिरडून एकाची निर्घृण हत्या केल्याची घटना मंगळवारी रात्रीच्या सुमारास घडली. दोघेही एकाच पक्षाचे कार्यकर्ते असल्याचं बोललं जात आहे. संतोष पवार असं आरोपीचं नाव असून घटनेनंतर तो फरार झाला आहे. वागळे इस्टेट परिसरातील ITI circle जवळ रोड नंबर 27वर हा प्रकार घडला. मंगळवारी गौरी गणपती विसर्जन सुरू असताना हा प्रकार घडल्याने खळबळ उडाली आहे. मृत्यू झालेल्या व्यक्तीचं नाव विठ्ठल गायकर असल्याचं कळतं. या संदर्भात आता अधिक तपास वागळे इस्टेट पोलीस करत आहेत. नारळवाला चाळ गणेशोत्सव मित्रमंडळाच्या वतीने गेले 35 वर्ष गणेशोत्सव साजरा होतो. प्रमुख मार्गदर्शक संजय पितळे यांच्या मार्गदर्शनाखाली अध्यक्ष जयेश यादव हे या ठिकाणी कार्यकर्त्यांसह इको फ्रेंडली डेकोरेशन साकार करतात. सांस्कृतिक, धार्मिक आणि पारंपरिक उत्सवाचा संगम या ठिकाणी असतो. फ्री मेडिकल कॅम्प या निमित्ताने आयोजित करण्यात आला होता. 350 नागरिकांनी या निमित्ताने त्याचा लाभ घेतला. त्याचप्रमाणे मोफत आभा कार्ड वितरण सोहळा, त्याचप्रमाणे जागरण गोंधळ, माता की चौकी, सत्यनारायण पूजन आदी कार्यक्रमांचं या निमित्ताने आयोजन करण्यात आलं होतं.
माझं नाव हेमंत बिडवई.
श्री नारळवाला चाळ मित्रमंडळाच्या वतीने या यंदाचं 35वं वर्ष आहे. अध्यक्ष श्री जयेश बबन यादव, अमोल बबन यादव, कार्यकर्ते जे आहेत योगेश कासार आणि आमचे मामा आणि आमचे जे प्रमुख सल्लागार आहेत ते संजय पितळे साहेब. या नारळवाला चाळ मित्रमंडळाच्या माध्यमातून दरवर्षी वेगवेगळ्या उपक्रमांची रेलचेल चालूच असते. तर यावर्षी आम्ही आरोग्य शिबिराचं नियोजन केलं होतं. तर त्या माध्यमातून आज 3 सप्टेंबर रोजी आरोग्य शिबिराचं, या आरोग्य शिबिरामध्ये जवळजवळ 14 टेस्ट होतात. त्याच्यामध्ये ECG taste पण आहे, त्याच्यानंतर आपण ब्लड टेस्ट जे आहे, ब्लड टेस्ट आहे, त्याच्यानंतर शुगर टेस्ट आहे, अशा वेगवेगळ्या जवळजवळ 13 टेस्ट आहेत. त्यानंतर I taste आहे आणि आपण आयुष्यमान भारत कार्ड जे आहे त्याचं वितरण आपण फ्री ऑफ कॉस्ट करतो. तर म्हणजे हा जो उपक्रम राबवण्याचा जो आम्ही विचार केला तो अशा पद्धतीने केला की आज हेल्थची गरज आहे लोकांना आणि या माध्यमातून ज्या फ्री टेस्ट देतोय, तर आज परिसरात जसं बाजारपेठेचा जवळजवळ सगळा परिसर आहे. कॅम्प चालू होऊन 9:30 ते 10 वाजता कॅम्प चालू झालाय, पण 10 वाजल्यापासून आतापर्यंत म्हणजे एक 12:30ची वेळ झाली आहे, तर 12:30पर्यंत जवळजवळ 100-125 लोकांनी त्याचा फायदा घेतलेला आहे.
ठाणे महापालिका शिक्षण विभागाने अलीकडे सर्व शाळांना मराठी नामफलक लावणं सक्तीचं केलं आहे. शासनाच्या 2014च्या निर्णयाची आठवण करून देत आता मनपाने काटेकोर अंमलबजावणीला सुरुवात केली आहे. ही आनंदाची बाब आहे, परंतु केवळ फलक मराठी असले तरी मराठीला न्याय मिळणार नाही, अशी भूमिका ठाणे शहर काँग्रेस कमिटीने घेतली आहे. काँग्रेसचे शहर अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी मराठी ही राज्यभाषा असून ती केवळ फलकांपुरती मर्यादित ठेवता येणार नाही. शाळातील दैनंदिन कामकाज, पत्रव्यवहार, नोंदी, अर्ज, आदेश, हजेरी, हिशेब या सगळ्याचा व्यवहार मराठीतच व्हायला हवा, अशी मागणी केली आहे.